मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं इतका आपल्या भागात पाऊस पडेल. अहो नुसती आमच्याच भागात नाही, संपूर्ण राज्यात अतिवृष्टी. काय होतंय, संध्याकाळच्या पाच ते सहा वाजले की जोराचा पाऊस जी चालू होतोय ते रातभर पाऊस पडतोय. एक दोन तास निबार पडतंय, पुन्हा बारीक पाऊस पडतोय. ह्यानं काय सगळं झालं, जकडं बघल तकडं पाणीच पाणी झाले. संपूर्ण राज्यात ह्याच्या अगोदर सगळ्या जिल्ह्यात कधी एवढा भयानक पाऊस पडला नव्हता. विदर्भ घ्या, मराठवाडा घ्या, पश्चिम महाराष्ट्र घ्या, कोकण घ्या, सगळ्याच भागात अति जोरदार पाऊस आहे. जिकडं बघल तकडं पाणीच पाणी. मग आता तुम्ही सांगा, नुसते एकाच भागात पाऊस पडला आणि दुसरा भाग वगळलाय, असं झालंच नाही दोस्तांनो. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला तातडीची मदत दिली पाहिजे. हे सरकारचं काम आहे. कसं आहे दोस्तांनो, शेतकरी टिकला तरच पर्यायानं आपण टिकू. शेतकरी नाही जगला तर आपणही जगणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यावर आलंय मोठं नुकसान. काय सांगायचं आहे, त्या धाराशिव जिल्ह्यात तर तुम्हाला सांगतो, एकाच शेतकऱ्याच्या सगळ्या गायी मेल्या, म्हणजे संपूर्ण त्याचा प्रपंच उद्ध्वस्त झाला. काय करायचं मग, असल्या ज्याचं नुकसान झालंय त्याला तर तातडीची मदत दिली पाहिजे. आता सगळा त्यांचा प्रपंच त्या जनावरावरच होता. मग आता तुम्ही मला सांगा, त्यांना आता जगायचं कसं? त्याचा संसार सगळ्या उघड्यावर पडला. सर्वांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, पाऊस अधूनमधून किती जास्त पडेल आणि किती कमी पडेल हे तुम्हाला आणि मला बी सांगता येणार नाही. कारण का शेवटी निसर्ग आहे आणि निसर्गाच्या पुढं कुणाचं हात टेकत नाही, गुडघं टेकत नाही आणि निसर्गाच्या पुढं शहाणपणा बी करून चालत नाही. त्यामुळं आपली लहान लेकरं आहेत, हे लहान लेकरं जपा. लहान लेकरांना घराच्या बाहेर पडू देऊ नका.
खरंच कधी नव्हे एवढा मुक्काम पावसाचा या महाराष्ट्रात तर आजपर्यंत मी बघितला बी नाही. एवढे दिवस पाऊस पडतो असं मला विश्वास बसत नाही अजून. संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडलाय. जेवढी जेवढी महाराष्ट्रात तळी आहेत, तलाव आहेत, पूर्ण क्षमतेने भरून वाहते आहेत. कॅनलला पाणी आहे, सगळीकडं पाणी आहे. धरणाचे दरवाजे सोडले, धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे. हे पहिल्यांदाच आपल्याला बघायला भेटते. आणि एवढा मोठा पाऊस यापूर्वी मी कधी पाहिला नव्हता. आतापर्यंत आम्हाला पाऊस पडला, पण कसा पडला माहिती आहे का? पिकापुरताच टिपी टिपी थोडा थोडा, मोठा असा पाऊस पडला नाही. पण आता जी पाऊस पडायला लागलाय ती माझा स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं इतका पाऊस पडलाय. तुम्हाला सांगतो, मी ज्या उंच टेकडावर बसलोय इथं सुद्धा पाझरू लागलेत बघा. हवाई जकडं बगल तकडं पाझरू लागलेत. ऐन टेकडावर सुद्धा, ऐन उदाटाच्या ठिकाणी सुद्धा पाझरू लागले. सांगा मला आता, तुम्हीच सांगा, ह्या शेतकऱ्यानं काय करायचं? जिकडं बघल तिकडं तलाव पूर्ण क्षमतेनं भरले. कसं आहे माहिती आहे का, प्रमाणात पाऊस पडला की तिचं स्वागत होतं, आणि प्रमाणापेक्षा जर जास्त पाऊस पडला तर त्याचा वैताग येतोय. तशी परिस्थिती आता आमच्या भागात तर झाली आहे बघा. आणि काय काय ठिकाणी तुम्हाला सांगतो, पूल सुद्धा वाहून गेले. आणि पूल वाहून गेल्यामुळं येण्या जाणाऱ्याची सगळं महामार्ग बंद झाले. त्यामुळं वाहनं चालवताना बी सावकाश चालवा, पाण्यात विनाकारण अति डेअरिंग करू नका, कारण का अति धाडस आपल्या जीवावर कधी बेतल हे कधी सांगता येत. त्यामुळे दोस्तांनो, आपली वाहनं सावकाश चालवा. रस्त्यात खड्डा आहेत आणि आजकालचे रस्ते तुम्हाला माहीत आहेत किंवा आजकालच्या पुलाचं बांधकाम माहीत आहे, अतिशय निकृष्ट प्रतीचं केलं जाते. कंत्राटदार काय करतात, काम व्यवस्थित करत नाही, निकृष्ट प्रतीचं करतात, कमी वेळेत करतात. इंग्रजांनी बांधलेली पुलं अजून जिवंत आहेत, म्हणजे अजून पुलं व्यवस्थित आहेत. जरी ते पूल पाण्याखाली गेलं तरी सुद्धा त्या पुलाला काय होत नाही. आणि आता आधुनिक आजकालची जी पुलं बांधली आहेत ही मोठा पाऊस आला का वाहून जाते. आता दोष कोणाला द्यायचा? म्हणजे कुठलंही काम अतिशय चांगल्या प्रकारे केलं जात नाही. म्हणजे पिढ्यानपिढ्या हे काम सगळ्यांच्या गोष्टीचं सगळ्यांना लागू पडतंय, सगळ्यांना गरजेचं आहे. ते सुद्धा कामामध्ये ही लोक भ्रष्टाचार करतात आणि त्यामुळे ती पुलं जाती ती वाहून. असं आपण कितीतरी बघतोय. म्हणजे कामात सुद्धा भ्रष्टाचार चाललाय बघा. निकृष्ट प्रतीची कामं करायची, बिलं काढून घ्यायची आणि बसायचं. काय सांगायचं दोस्त. आणि जेव्हा ती वाहून गेला की त्यावेळी जनता डोक्याला हात लावून बसते. पण काम कसं चाललंय, चांगल्या प्रकारचं आहे का, दर्जेदार आहे, याची आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून सुद्धा कधी त्याची दखल घेत नाही. आणि ज्यावेळी ती वाहून जातं त्यावेळी त्याची प्रतिक्रिया दिली जाते. हे असं आहे दोस्तांनो. सर्वच भागात अजून तीन तासानंतर म्हणजे संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आज सुद्धा अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी तर ढग फुटी सदृश्य पाऊस पडणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील लोकांनी सुरक्षित स्थळी जायचं आहे आणि शक्यतो लहान लेकरांनी घराच्या बाहेर पडायचं नाही. एवढा अतिजोरदार पाऊस पडणार आहे. त्यामुळं काळजी प्रत्येकानेच घ्या. आणि माझं सरकारला एक विनंती की खरोखरच शेतकरी दुःखाच्या छायेत आहे. शेतकऱ्याची नुसती पिकं उद्ध्वस्त झाली नाहीत तर शेतकऱ्याने शेतामध्ये असलेली जमीनसुद्धा खांदून गेली. आता तर ते जमिनीवरची जर माती जरी निघून गेली तर त्या शेतकऱ्यानं जमीन कसायची कशी? पीक वाहून गेलेलं पुन्हा भरभराटी आणता येईल, पण ज्या शेतकऱ्याची मातीच खंदून गेली आहे पुरी शेतातली, त्या शेतकऱ्यानं काय करायचं? खरं तर अशा शेतकऱ्यांचं सेपरेट पंचनामे झाले पाहिजेत आणि त्याला सगळ्यात जास्त मदत जाहीर केली पाहिजे. शेतकऱ्याचं जर शेत वाहून गेलं तर त्याचं आयुष्य जीवन जगायचं कसं? अगोदरच शेतकऱ्याच्या मालाला कवडी मोल दर, शेतकऱ्यांना जगायचं कसं? तर शेतकऱ्यांसाठी शासनानं सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ज्याची जनावरं दगावलेत ती प्रत्येक जनावरामागं किमान एक एक लाख रुपये तर द्यावं आणि ज्याची जमीन खांदून गेली आहे त्याला एकरी दहा लाख रुपये द्यावं.
एवढी माझी सरकारकडे मागणी आहे आणि श सरकारनं बी शक्य तितक्या लवकर मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी.